बीड ते पुणे या एस टी बसमधून प्रवास करणाऱ्या एका विवाहित महिलेसोबत एक अत्यंत धक्कादायक प्रकार घडलेला आहे. ही संपूर्ण घटना पाहण्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. हा धक्कादायक प्रकारही बुधवारी म्हणजे चार जूनला घडला. या घटनेने महिलेच्या कुटुंबाला मोठा धक्का बसलेला आहे, त्याचबरोबर मनस्ताप सहन करावा लागला. झालं असं होतं की बुधवारी सकाळी अकरा वाजता पाथर्डी शहरातील एका प्रतिष्ठित घरातील महिला पुण्याला जाण्यासाठी पाथर्डी बस स्थानकातून बीड ते पुणे या बसमध्ये आपल्या दोन लहान मुलांसह बसली होती. तिने तिकीटही काढले होते. बस तिसगावजवळ पोहोचली असता महिलेला अचानक रक्तदाबाचा त्रास सुरू झाला आणि तिला चक्कर येऊ लागली. तिने तातडीने वाहकाला बस थांबवण्याची विनंती करत आपल्याला त्रास होत असून उपचाराची गरज असल्याचे सांगितले. यावर वाहकाने यावर वाहक असा म्हणाला की बस थांबवता येणार नाही, तुम्हाला शंभर रुपये द्यावे लागतील असेच त्यांनी म्हटलं. महिलेने तिकीट काढलेले असूनही आणखी पैसे का द्यावे असा सवाल करत वाहकाला पैसे देण्यास तिने नकार दिला. म्हणजेच की तिने अगोदरच तिकीट काढलं होतं आणि त्यानंतर तिला त्रास सुरू झाला. त्रास सुरू झाल्याबरोबर त्याचं कर्तव्य असं होतं की त्या महिलेला त्याने मदत करायला पाहिजे होती, परंतु पुढे काय घडलं पहा की मग घडलेला प्रकार तिने लगेच मोबाईलवरून पतीला कळवला. मग पतीने स्वतःचे वाहन घेऊन बसचा पाठलाग सुरू केला. दरम्यान करंजी गाव येऊनही वाहकाने बस थांबवली नाही. दुसरीकडे महिलेचा रक्तदाबाचा त्रास आणखी वाढत गेला. अखेर करंजी घाट संपल्यानंतर महिलेने वाहकाला शंभर रुपये दिले. त्यानंतरच बस थांबवण्यात आली. म्हणजे शंभर रुपये घेतल्यानंतरच त्या नराधमाने बस थांबवली. आता वाहकाने महिलेला आणि तिच्यासोबत असलेल्या दोन्ही मुलांना बसमधून खाली उतरवून दिले. थोड्याच वेळात महिलेचे पती घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांनी ताबडतोब पत्नीला पाथर्डीला आणून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. वाहकाच्या या बेकायदेशीर आणि आडमोठ्या भूमिकेमुळे संबंधित महिला आणि तिच्या कुटुंबाला मोठा मनस्ताप सहन करावा लागला. यामध्ये गंभीर्याची गोष्ट म्हणजे की तिला रक्तदाबाचा त्रास सुरू होता. आपल्या सर्वांना माहीत आहे की रक्तदाबाचा त्रास जर सुरू झाला तर त्या व्यक्तीचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. मग या ड्रायव्हरला, या वाहकाला कसं काय हे समजलं नाही, अशाच कमेंट्स आणि तीव्र संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे या प्रकरणातील वाहकावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी कुटुंबियांनी केली. एस टी महामंडळ या प्रकरणावर काय भूमिका घेते यावर सर्वांचे लक्ष लागलेले आहे. म्हणजे महाराष्ट्र असो किंवा भारत असो, आपल्या इथे सिविक सेन्स किंवा कॉमन सेन्स म्हणूयात ते लोकांमध्ये आता राहिलेले नाहीत. त्या महिलेबरोबर असलेल्या दोन मुलांच्याही काय अवस्था झाली असेल त्यावेळी, असं सुद्धा अनेक जणांचं म्हणणं येत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्या वाहकाला कोणती शिक्षा दिली पाहिजे ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवू शकता. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.